आम्ही चाललोय फिरायला. हाय कर बाबू, हाय कर बाबू.
बाबू हाय कर, हाय.
सौम्या हाय कर, मामा हाय कर. हे आमचं बाळ. साक्षी हाय कर.
बाबू हाय.
बाबू कर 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 कर.
अरे अरे कुठे चालली? कुठे चाललो आपण?
आम्ही चाललोय, कुठे चाललो आपण?
देवा.
आम्ही चाललो आता काळूबाईला.
काळूबाई.
गाडीमध्ये बसले आणि माहिती नाही कुठे चाललो.
सातारा. चला तुम्ही बी.
हे बघा, आता आम्ही चाललो आहे हायवेला.
इथे हायवेला
काळूबाईला जाताना मध्ये हायवे साईबाबांची छान अशी
आणि खूप मोठी होती.
त्या मूर्ती इतकी छान वाटत होती, खूप लांबूनच आमचं लक्ष गेलं.
आणि नक्की सांगा ही मूर्ती कशी असेल, कारण की आम्ही तर गाडीत चाललो आहोत.
आणि नक्की सांगा ही कुठल्या रस्त्याला असेल, जे त्या साईडचे असेल, काळूबाई साईडला, म्हणजे सातारा साईडचं
कुठल्या तरी देवीला चाललो. कुठल्या देवीला बोलतात माझी बहीण काळूबाईला.
कुठे आहे.
तर त्या रस्त्याला ऑन the way
मस्तपैकी हायवेला चाललो होतो. त्याच्यानंतर आम्ही पोचलो आता आहे काळूबाईच्या म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी.
आणि हा बघा काळूबाईच्या इथला डोंगर, छान वातावरण.
आम्ही बघा डोंगरावर छान असं इतकं छान नजारा होता, इतकं छान दृश्य होतं.
जसं आम्ही त्या पोहोचलो, काळूबाईच्या मस्त वातावरण झालं, छान वाटलं.
थंडगार हवा, थोडी स्वच्छ हवा होती, म्हणजे केमिकल याची हवा खातो आणि मंदिरात जायला आम्ही टीका लावला.
आणि त्याच्यानंतर आम्ही आता मंदिरात आलो नमनला टीका लावला. आणि छोटे छोटे अशा त्यांना आपल्या निमित्ताने त्यांना 5-10 रुपये भेटतात.
तर ते मुलीने इतकं सुंदर टीका लावला. आणि तुम्ही कधी गेलात तर नक्की या मंदिरांमध्ये असे लावा, जेणेकरून
नक्की जा आणि कधीतरी आवर्जून ह्या मुलीला लावा.
इकडे
हिने खूप छान असा टीका लावलेला.
टीका लावला.
आम्ही दर्शनासाठी ताट वगैरे घेतला देवाच्या ओटीचं.
त्याच्यानंतर मी आणि आहो आम्ही चाललो आहोत. सगळेच चाललो आहोत, पण आम्ही चाललो आहोत देवीच्या दर्शनाला.
आम्ही चाललो.
तर ताट वगैरे आई, भाऊ सगळेजण गड चढतात.
आम्ही चाललो आहोत. तर तुम्हाला दाखवते इतकं प्रचंड ऊन, नंतर तर ऊन पहिल्यांदा थोडा पाऊस लागला, नंतर हे तिथे मारुतीचं मंदिर आहे, त्याला तेल व्हायचं.
ॲक्च्युली उन्हामुळे थोडं त्रास होत होते. आणि हे मारुतीच्या मंदिराला चांगलं तेल तेल पण पहिले व्हायलं.
तर नमन आणि त्याच्या तेल साक्षी बघत हे बघा, हे आहे काळूबाईचं मंदिर.
काळूबाईचं आणि थोडं तिथे रिनोव्हेशनचे
सगळे आरू विचार करते मम्मी खूप ॲक्च्युली तिथं काम चालू होतं, त्याच्यामुळे थोडंसं वरचा एरिया.
भाविक येत आता भरपूर हे आहे काळूबाईचा तर तिथे आम्ही दर्शन घ्यायला चाललो आहोत.
पण खूप छान असं खूप छान असं हे
हे अलाउड नाही. ही आहे आमची वेगळी गाई, तो आमचा गोलू. व आतमध्ये मंदिरात अलाउड नाही आहे दर्शन घेणं, फक्त बाहेरचा परिसर दाखवला मी तुम्हाला. हा माझा भाऊ, ही बघा ही दीपाली, बाय बाय वाल्याची मम्मी. आहो, हे सगळे आम्ही दर्शन करून आलो आहोत आणि एक फोटोशूट करतोय. एवढे जण आम्ही गेलेलो. <laughs> तुम्ही दर्शन घ्या काळूबाईचं.
आणि आता आम्ही उतरतोय. आता उतरताना तुम्हाला दाखवते. हे बघा, वरून व्ह्यू दिसतो हा. इतका सुंदर व्ह्यू आहे आणि इतकं छान वाटतं. ॲक्च्युली आम्ही खूप दुपारी म्हणजे भर दुपारी गेलेलो, त्याच्यामुळे जास्त जास्त वेळ नाही थांबलो. माझ्या मम्मीलाही त्रास होत होता, ती पाय दुखतात म्हणून. खूप छान वाटतं संध्याकाळचं तर खरंच खूप छान वाटत असेल तिथे. ही आमची साक्षी आणि हे भाऊ वहिनी चाललेत सगळेजण. तिथे आम्ही जेवायला थांबलेलो, तर यांनी आम्हाला त्यांच्याकडचं आम्ही काही जेवलो नाही, पण त्यांनी आम्हाला चटई वगैरे दिली आणि बोलले तुम्ही इथं बसून जेवू शकता. इतकं छान म्हणजे तिथली लोकं पण.
एवढे सगळे आवरले.
तर त्यांच्या आम्ही बोललो जेवलो काही घेतलं नाही, तर मग तिथला उसाचा रस एकदम नॅचरल, फक्त ऊस, बाकी व्यतिरिक्त काही नाही.
जरा जरा.
आणि हे ते भाऊ की ज्यांनी रिअली आम्हाला तिथं म्हणजे माणुसकी म्हणजे आहे रिअल माणुसकी. हा आमचा गोलू, ही आमची स्टार जान्हवी, ही आरू आणि ही आमची हा नमन दादा आणि ही आमची कार.
हाय गाईस. अरे मावशी, हाय गाईस, ही आहे दुधाची बाटली.
या कार गाडीमधनं आम्ही फिरायला गेलतो.
ही आमची गाडी.
आणि हा आहे आमचा तो दादा.
ही आहे दुधाची बाटली.
या दादाने आम्हाला ट्रॅव्हलिंग केलं आणि याला पण सल्यूट. आजारी होता तरी आम्हाला व्यवस्थित नेलं. ही आमची एवढी सगळी पलटण. जेवण झालं, सगळं झालं, आता बडीसोप खाण्याची टाईम, मुखवास. आणि हे बघा, मी त्याला बोलते काय रे जेवला बिवला आणि आता टीका लावतो का?
तिखट वाटते
तो बघा, तो तुम्हाला बघून हसेल.
खाऊन पिऊन सगळं झालं, मग टिके टुके लावले काय तुम्ही?
नाही का, पहिलं चालेल मंदिरात.
हम्म. असे आमचे चिल्लर आहेत. तर बघा, तो तुम्हाला नेहमी बाय बाय बघा. ती बघा, तुम्हाला माझी बहीण बडीशोप देते का. ही माझी क्यूट मम्मा, ही साक्षी, ही सौम्या. तो बघा तुम्हाला हाय नाही, डायरेक्ट बाय.
बघू कोण आहे.
तो कधी हाय करतच नाही कोणाला. त्याच्या पप्पांनी त्याला आज सांगितलं हाय बोलायचं. आणि एवढे सगळेजण आम्ही. आणि आता आम्ही जाणार आहोत
बाबा बाय. बाबा
जेजुरीला. माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे तो जेजुरीचा खास.
बाबा बाय. आता आम्ही चाललो.
आता आम्ही उतरतोय छान असं मंदिरामधनं आणि म्हणजे काळूबाईचे दर्शन करून आम्ही ऑन वे होता.
कुठे चाललो?
आणि जसं आम्ही खाली उतरायलो, हे बघा घाट. भरपूर व्हिडिओ होते पण माझा मोबाईल स्टोरेज फुल होत होता म्हणून मी डिलीट मारले. छान छान होते तेच ठेवले. आणि इतकं गार वारा, इतकं सुंदर. आणि थोडंसं आम्ही खाली गेलो आणि पाऊसच चालू झाला तिथे. हे बघा, इतकं छान. आम्ही म्हटलं अरे गारा पडल्या असतं तर अजून मजा आली असतं, पण आम्हाला तिथून पूर्ण टाईम पाऊसच लागला. तुम्हाला कळेलच पुढे जेजुरीत आमची काय मजा ती. नेक्स्ट व्हिडिओ पक्का बघा. आणि स्वस्थ राहा, मस्त राहा आणि छान राहा. आणि असेच माझे व्हिडिओ बघत जा आणि मला लाईक सबस्क्राईब करा. बाय. ही आहे माझी काळूबाईची ट्रिप आणि ही आमचे फॅमिली मेंबर. बाय.